श्री स्वामी समर्थ. ज्याप्रमाणे पानगळती झाल्याशिवाय झाडावर नवीन पाने येत नाहीत, त्याचप्रमाणे अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले दिवस येत नाहीत. तुमचे दुःख तुमचेच राहते, भलेही ते तुम्ही कोणालाही ऐकवा. माणसाची जिद्दच आहे जी त्याला घडवते पण आणि बिघडवते पण. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी बनायचं असेल तर तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. ध्येय, कष्ट आणि संयम या तीन गोष्टींशिवाय पर्याय नाही. जेव्हा एक व्यक्ती पडतो तेव्हा त्याला स्वतःची लेवल कळते आणि जेव्हा मदतीची गरज पडते तेव्हाच आपली लोकं कळतात. बुद्धिमान लोक कधीच इतिहास रचत नाहीत. इतिहास घडवण्यासाठी थोडंसं वेडं असणं ही गरजेचं असतं. तुम्ही कितीही चांगले माणूस असले तरीही कोणाच्या ना कोणाच्या नजरेत तुम्ही वाईट असता. इतकं पण गप्प बसू नका की तुम्हाला प्रत्येक गोष्टीतच गप्प बसवलं जाईल. समोरचा व्यक्ती बोलतो त्यावेळी गप्प राहा, पण प्रत्येक गोष्टी नोटीस करा. काही लोक इतकं भोळं बनून बोलतात की जसं काही त्यांच्या मनात किती खोटेपणा आहे हे आपल्याला कळतच नाही. दुसऱ्यांवर अवलंबून राहणारे लोक कधी आनंदी राहू शकत नाहीत. त्यामुळे स्वतःला इतकं यशस्वी बनवा की तुमच्या गरजा आणि इच्छा तुम्ही स्वतः पूर्ण करू शकाल. एकटे राहिलात तर तुम्ही एवढे दुःखी नाही होणार जेवढे तुम्ही एका चुकीच्या माणसाबरोबर राहिल्यानंतर होता. आयुष्यामध्ये कोणताही शॉर्टकट नसतो. सफलता तेव्हाच मिळते जेव्हा आयुष्यामध्ये आपण थोडे थोडे पुढे चालत राहतो. जे तुमच्याबरोबर नातं कमी आणि घमेंडीमध्ये जास्त राहतात अशा लोकांना स्वतःपासून दूर ठेवलेले चांगलं असतं. वेळ कधी कोणता रंग दाखवेल हे आपल्याला माहीत नसतं. नाहीतर ज्या श्रीरामांना रात्री राज्य मिळणार होते त्यांना सकाळी वनवास मिळाला नसता. जगामधील सगळ्यात जास्त वेग प्रार्थनेचा असतो. ती तोंडातून निघेपर्यंतच देवापर्यंत पोचलेली असते.
चुकीचं असून सुद्धा स्वतःला बरोबर सिद्ध करणे एवढं अवघड नाही, जेवढं बरोबर असून सुद्धा स्वतःला बरोबर आहे हे सिद्ध करणे असतं. काही माणसं कमीपणा घेतात कारण त्यांना नातं निभवायचं असतं, नाहीतर ते काल पण चुकीचे नव्हते आणि आज पण चुकीचे नाहीत. श्री स्वामी समर्थ.